वकील साहेब, काय आज कोर्टामध्ये तपास अधिकारी आणि आपण काय माहिती दिली आणि पुढे काय झालं?
आज पोलिसांनी हजर केलेल्या आरोपींची VCद्वारे कोर्टापुढे त्यांना हजर करण्यात आलं आणि पोलिसांनी त्यांची न्यायालयीन कोठडीची मागणी कोर्टाला केलेली होती. तूर्त त्यांना पोलीस कस्टडीची गरज नाही म्हणून आज न्यायालयीन कोठडीची त्यांनी मागणी केली. पुढील तपासात कधी गरज जर पडली तर पुन्हा एकदा PCR घेण्याचा अधिकार अबाधित ठेवून त्यांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली. सन्मान्य न्यायालयाने ती मंजूर केलेली आहे.
किती दिवसाची कोठडी देण्यात आली?
14 दिवस, मॅजिस्ट्रेट 14 दिवस.
पण असं म्हणायचं का की तूर्त प्राथमिक स्वरूपाचा जो काही तपास होता तो आता सीआयडीकडे संपलेला आहे?
नाही, तसं असं तपास संपलेला असं म्हणता येत नाही, पण आज मितीला त्यांना कस्टडी नको एवढंच.
आरोपींना वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवलं जाणार का एकत्रित ठेवलं जाणार?
हो, वेगवेगळं ठेवा. आता काही आरोपी माजलगावला आहेत, काही आरोपी गेवराईला आहेत.
मात्र आता न्यायालयीन कोठडी सुनावल्याच्या नंतर वेगवेगळ्या जेलमध्ये
नाही, ते नाही सांगू शकत. ते पोलीस प्रशासनाचा किंवा जेल प्रशासनाचा तो विषय.
नवीन काही तपासात
नवीन नाही, नवीन काही नाही.
आरोपीच्या वकिलांनी देखील एक मागणी केलेली आहे, ती कुठली होती, त्यांचं काय म्हणणं होतं?
नाही, आरोपीच्या वकिलांनी काय मागणी केली नाही. म्हणजे मी जिथपर्यंत तिथं होतो तोपर्यंत त्यांची काय मागणी नव्हती. त्यांनी एवढं म्हणाले की आम्हाला आरोपीला बोलण्याची संधी द्या, ती न्यायालयाने म्हणून त्यांना संधी दिलेली आहे.
व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे
हा, येस.
म्हणजे
सुरक्षेच्या कारणास्तव झाली का इतर कारणास्तव?
आता ते जेल प्रशासनाचा विषय, त्याच्याबद्दल मी नाही मत व्यक्त करू.
सर, म्हणजे 15 दिवसात
मात्र जी सुनावणी झाली ती व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे झाली, ती नेमकी सुरक्षेच्या कारणामुळे काय कशामुळे?
हो. हो, सुरक्षित, निश्चित सुरक्षित.
सर, ह्याच्यामध्ये
म्हणजे ह्या 15 दिवसात तपासात काहीच हाती आलं
नाही, सर्व सर्व हो, Yes.
मोका आणि दोन्हीमधली होती.
आता आरोपी अप्लिकेशन करू शकतात बेलसाठी?
आता तो त्यांच्या चॉईस आहे, कधी अर्ज करायचा तर त्यांचा अधिकाराचा भाग आहे.
पण करू शकतात.
तो त्यांचा अधिकाराचा भाग आहे.
म्हणजे पुन्हा जर अर्ज केला, पुन्हा जशी विनंती केली तर पुन्हा पोलीस कस्टडी मिळू शकते.
मिळू शकते.
म्हणजे आता जी न्यायालयीन कोठडी आहे ती मोका
सर्व 637-24.
तपास अधिकारी यांनी आज आरोपींचा MCR मागितलेला आहे. त्यांना न्यायालयीन कोठडी माननीय न्यायालयाने दिलेली आहे.
आजची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेली आहे. तुम्ही काहीतरी मागणी केली होती कोर्टाकडे की त्यांना हजर का केलं नाही, कोर्टानं काय ऑर्डर केली त्यावर?
तर माननीय न्यायालयाने आम्हाला VCद्वारे आम्हाला सुद्धा सेपरेट वेगळी अशी व्यवस्था करून, म्हणजे आरोपींना पोलीस विरहित ज्या ठिकाणी आरोपी ठेवलेले आहेत त्या ठिकाणी कोणतेही पोलीस कर्मचारी न ठेवता त्यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी आम्हाला सुविधा उपलब्ध करून दिली होती. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यासोबत हितगुज केली, त्यांच्यासोबत बोलणं झालं आहे त्यांच्या आरोपींसोबत आमचं.
आता ह्या सर्व आरोपींना वेगवेगळ्या
जामीनसाठी तुम्ही अर्ज करणार आहात?
जामीनसाठी आता पाहू ना, जामीनसाठी अर्ज तर करणारच.
यांना वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलं जाणार आहे आरोपींना.
देण्याच्या अटीवर 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी दिली.
आता पहिलाच त्यांना 45 दिवसाचा PCR दिलेला आहे आणि नवीन माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार त्यांना 15 दिवसापेक्षा जास्त PCR आता देता येणार नाही.
आता वेगवेगळ्या त्यांना जेलमध्ये ठेवलं जाणार आहे, कुठं ठेवणार आहेत काय माहिती का तुम्हाला?
पण पुन्हा पीसीआरची कोर्टाने सुविधा दिल्यानं
सरळ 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 MCR मागणं अडचण होते, वरिष्ठांना जबाब द्यावा लागतो, म्हणून हा अधिकार राखीव ठेवून MCR मागितला जातो.
पण कोर्टाने सुद्धा तो अधिकार बहाल केला ना, कोर्टाने सुद्धा अधिकार बहाल केला.
जनरली असं आम्हाला पाहायला मिळतं. आता ज्यावेळी त्यांचा PCR मागतील त्यावेळेस आम्ही कसं त्यांना देणं योग्य नाही हे पटवून देऊ ना. आता त्यांनी मागणी काही करू शकतात.
जे सर्व आरोपी आहेत त्यांना एकाच कोर्टामध्ये याच्यामध्ये ठेवणार आहे न्यायालयीन कोठडीमध्ये की कसं?
जेलमध्ये
आता तो जेल प्रशासनाचा अधिकार आहे, आम्ही नाही सांगू शकत.
तुम्ही काही मागणी केली का तशी काही सुरक्षेच्या दृष्टीने?
नाही, तसं आम्हाला मागणी करण्याचा अधिकार नाही.
पण सर याच्यामध्ये MCRची मागणी ही नियमानुसार मागितली का त्यांच्याकडे तपासासारखं काय राहिलं?
नाही, नियमानुसारच. आता त्यांचा तपास कदाचित संपला असेल ना, किती दिवस करणार?
Okay, thank you.
Okay.